दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील होळी व रंगपंचमी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार police उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव आणि संदीप मिटके सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने विविध कारवाया सुरू ठेवल्या आहेत. या अनुषंगाने दिनांक 1 मार्च रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, श्रेणी police उपनिरीक्षक दिलीप सगळे, police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत आणि अशोक आगाव हे Nashik रोड उपनगर police ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. या गस्त घालताना police अंमलदार गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सुंदरनगर देवळाली गाव Nashik येथे एक इसम स्वतःजवळ बंदूक घेऊन फिरत आहे. सदर माहितीच्या आधारे गुंडाविरोधी पथकाच्या टीमने सापळा लावून जय उर्फ मारी वाल्मिक घोरपडे व 21 वर्ष राहणार सुंदरनगर देवळाली गाव Nashik या इसमाला पकडले. त्याच्याकडून 32,000 रुपये किमतीचा एक देशी कट्टा व 2 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. आरोपीवर भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत कारवाई करून पुढील तपासासाठी उपनगर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police उपनिरीक्षक दिलीप सगळे, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, अशोक आगाव व सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी बजावली आहे. करण सिंग बावरे, दक्ष न्यूज, Nashik.